गुड मॉर्निंग मित्रमैत्रिणींनो, मी अंकिता स्वागत करते आपला नवीन व्हिडिओमध्ये. आता सकाळ झाली आहे, मी भांडे लावून घेतले आणि मनी आमची रेडीच असते किचनमध्ये गेलं की सकाळी सकाळी दूध पिण्यासाठी. नंतर सर्व अंथरूण वगैरे काढले, डोलो उठली होती, सो मग मी फटाफट आवरून घेतलं स्वतः. आणि इकडे बघा चहाची मज्जा घेत आहे आजोबा आणि नात. नंतर सर्व चहा नाश्त्याचे भांडे धुवून टाकले. आज डोलोच्या बाबांना आणि आजीला बाहेर जायचं होतं, सो मग आम्ही तिघंच होतो घरी आणि नंतर आजोबा पण बाहेर गेले, डोलो आणि मीच होते घरी. सो डोलोला थोडंसं नादी लावलं खेळायला आणि मी फटाफट आवरत होते. स्वयंपाक उशिरा करायचा होता कारण कोणीच नव्हतं, सो मी आधी आवरून घेतलं बाकीच्या गोष्टी. आता देवघराची साफसफाई चालली आहे आणि डोलोला थोड्याशा खेळण्या काढून दिल्या खेळण्यासाठी. ती थोडीशी रुसली होती, तिला जायचं होतं, कोणीच तिला घेऊन गेलं नाही, त्यामुळे मग तिला खेळण्या दिल्या तर ती खूप खुश झाली. हे बघा कशी मस्ती करते. मग जिना झाडून घेतला आणि हे सगळं जे दिसते पेंटिंग त्यामागे एक बॅक स्टोरी आहे, सांगेल मी कधीतरी निवांत, त्याचा सेपरेट ब्लॉग करेल. आता एवढा पसारा केला होता डोलोने हॉलमध्ये, तो पण पटापट आवरून घेतला मी. डोलोशी मी बोलत होते कारण ती सारखी बाहेर पळत होती, तिला मनी माऊसोबत खेळायला खूप आवडतं. इथे डोलोने सर्व आजीचे औषधं पसरून ठेवले होते बेडवर, मी ते सगळे गोळा केले. ओटावर डोलोने सगळी माती आणली होती शूजला लावून, सो पूर्ण वट ओटा स्वच्छ केला, झाडून घेतला आणि पाऊस चालूच होता बुरबुर बुरबुर. मग थोडेसे फुलं तोडले आणि आम्ही दोघी देवपूजेसाठी गेलो. दोघींनी पूजा केली, डोलो पण आली. त्यानंतर मग डोलोला फ्रेश केलं, डोलोने छान मेकअप केला आणि आता डोलोची डॉलीला मेकअप चालू आहे, डोलो करते.
आणि मग आम्ही गेलो कपडे धुण्यासाठी बाहेर. तर बाहेर इतकं सुंदर वातावरण झालं होतं आणि मग आम्ही ते थोडा वेळ एन्जॉय केलं बाजेवर बसून. मस्त आनंद घेतला वातावरणाचा दोघींनी. मग कपडे धुवून घरात गेलो आणि डोलोला डाळिंब दिलं खाण्यासाठी. तिला खूप आवडतं डाळिंब. ती पूर्ण फ्रूट्सवर पण राहू शकते, इतके तिला फ्रूट्स आवडतात. आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागले. डोलोचे बाबा आणि मी आज व्हेजिटेरियनच खाणार होते, पण आजी आणि आजोबा आणि डोलोसाठी बिर्याणी करायची होती. सो मग मी आधी साधा राईस केला आमच्यासाठी आणि भाजी चपाती करणार होते आणि त्यांच्यासाठी चिकन बिर्याणी करणार होते. सो मग आधी चपात भात टाकला, मग चपात्या करून घेतल्या. लाल टमाटर बडे मजेदार म्हणून झाल्यानंतर मी बिर्याणी टाकली आणि डोलो चालली आता आजोबांसोबत गावात फिरायला टोपी वगैरे घालून. मग तोपर्यंत मी किचन साफ करून घेते आणि बिर्याणी होते आपली. लेअरवाली नाही केली कारण इतका वेळ नव्हता. मग त्यानंतर सर्व किचन साफ केलं आणि मग बाहेर गेले, कढीपत्ता आणि लिंब घेतले सोबत नेण्यासाठी. तर म्हटलं झेंडूच्या बागेत पण जाऊन येऊ. तर मग जायला लागले आणि पाऊस सुरू झाला. पण मग मी गेले, थोडं पावसात छान वाटलं आणि इतके सुंदर दिसत होते हे फुलं. जवळ गेल्यावर तर अजूनच छान वाटत होते. मी काही फुलं पण घेतले देवासाठी आणि सोबत आणले. पिशवीत फुलं पण आहे, कढीपत्ता आहे आणि लिंब पण आहेत. खूप मस्त वाटत होतं. पण मग नंतर घरी आले आणि लसूण न्यायचा होता, सो लसूण आणला आणि साफ करून घेतला आणि हे सगळं जे जे न्यायचं आहे त्या गोष्टी वरती काढून ठेवल्या. मग डोलोला आता त्याच्या आजोबांना जेवायला दिलं, मी जेवण केलं. डोलोचे बाबा आले, आजी आली, ते जेवले. मग खूप धावपळ झाली, निघायची गडबड झाली आणि शेवटी आम्ही निघालो आहे. आता आजीला बाय म्हणते डोलो. शेवटी खूप धावपळ झाली, सो मग ब्लॉग घेता आला नाही. सो आता निघालो आहे.